प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
मनुवाद मुर्दाबाद, देशद्रोही मुर्दाबाद, मनुवाद मुर्दाबाद, मनुवाद मुर्दाबाद या गगनभेदी नाऱ्यांनी, घोषणांनी आज संपूर्ण मुंबईचा परिसर दणाणून गेलेला होता. मुंबईमध्ये आज बाबासाहेब आंबेडकर सन्मान महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. वंचित बहुजन आघाडीच्या युवा शाखेच्या वतीनं, युवक आघाडीच्या वतीनं आज मुंबईमध्ये बाबासाहेब आंबेडकर सन्मान महामोर्चा आयोजित केला होता. मित्रांनो, काल परवा मध्य प्रदेशमधील ग्वाल्हेर ह्या ठिकाणी काही नीच हरामखोर देशद्रोह्यांनी संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो सार्वजनिकरित्या जाळला आणि त्यामुळे संपूर्ण देशभरामध्ये संतापाची भावना, संतापाचं वातावरण निर्माण झालं. प्रत्येक संविधानवादी, प्रत्येक भा-, सच्चा भारतीय या घटनेनं संतप्त झाला आणि ज्या कोणी हरामखोरांनी, ज्या कोणी देशद्रोह्यांनी हा देशद्रोह केला त्या नालायकांवर, त्या हरामखोरांवर योग्य ती कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी संपूर्ण देशामधून उमटू लागली. आणि त्याचं प्रतीक म्हणून आज मुंबईमध्ये बाबासाहेब आंबेडकर सन्मान महामोर्चा आयोजित करण्यात आला होता. या बाबासाहेब आंबेडकर सन्मान महामोर्चामध्ये मुंबईतील हजारो संविधानवादी जनता शांततेच्या मार्गानं सामील झाली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, मनुवादी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद या घोषणांनी हा संपूर्ण परिसर पिंजून काढला होता, दणाणून गेलेला होता. या मोर्चामध्ये तरुणांची संख्या प्रचंड अशी होती, तरी सुद्धा आपल्या भावभावनांना त्यांनी आवर घातला. संविधानिक मार्गाने हा मोर्चा काढण्यात आला, शांततेच्या मार्गाने हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये मोर्चेकरांनी जाहीर पद्धतीने मागणी केलेली आहे की आम्ही महाराष्ट्राचा मणिपूर होऊ देणार नाही. दोन समाजामध्ये, समाजा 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 समाजामध्ये आणि देशातल्या नागरिकांमध्ये नफरतीचं विष कालवणाऱ्या नफरतखोर संघटनांवरती बंदी घालण्यात यावी, आर एस एस वरती बंदी घालण्यात यावी, मनुवादी ताकदींवरती बंदी घालण्यात यावी, संघटनांवरती बंदी घालण्यात यावी आणि ज्यांनी कोणी बाबासाहेबांचा तो फोटो जाळला त्या हरामखोरांना कोणत्याही परिस्थितीमध्ये मोकळं सोडता कामा नये अशी मागणी या मोर्चेकरांनी आपल्या मोर्चामध्ये केलेली आहे.
मोर्चाला हजारोची संख्या संपूर्ण मुंबईकरांचं लक्ष वेधून घेत होती. बघूया, ज्या नालायकांनी, ज्या हरामखोरांनी बाबासाहेबांचा फोटो जाळला त्या हरामखोरांवरती कोणत्या प्रकारे कारवाई करण्यात येत आहे. तोपर्यंत जय भीम.
क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.